मग काय कसे आहेत सगळे, बरे आहेत ना? तर आज आहे सोमवार, तर आपण सगळे कामं वाइंड अप केली आहेत आणि गाडी वगैरे वॉश करून आपण निघालोय. आज आहे आपल्याला मुलुंडला शो, तर थोडं ज्यूस वगैरे पिऊया, निघूया मग सगळ्यांना एरियामध्ये घ्यायला जायला, त्यांना पिक करूया आणि सामान लोडिंग करून मग पुढे निघूया. थोडं टेम्पोचं काम पण आहे आज, हॉर्न वगैरे चालत नाही, सगळं रिपेअर करायचं आणि पोहोचायचं शोला. ठीक आहे, भेटूया आपण थोड्याच वेळात परत ब्लॉगमध्ये. हा मग मित्रांनो, परत आपण ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आम्ही थांबलोय पेट्रोल टाकायला, सॉरी पेट्रोल नाही डिझेल टाकायला. डिझेल टाकलंय ना, हे बघा आम्ही आणला एक engineer worker, Pannu the engineer. हा चपात्या बनवण्याची मशीन बनवतो. बघ रे जरा इथे, ए बाळा चपात्या. तर मग डिझेल केलंय फुल आपण, आता आपण निघालोय मुलुंडला जायला.
हा, डिझेल फुल केला बघ ना, काय बोलतो, पाचशेचा डिझेल टाकला बोलतो फुल केले.
फुल फुल हजारान टाकी फुल, किती हजारान टाकी फुल.
सेंटेकची टाकी लावली का?
सेंटेक्सची तुझ्या घरची काढून आणले लावले. तर मित्रांनो आज आहे शो आपल्याला मुलुंडला. गणपतीची कामं आपण करत असतो तिथे, पण यावेळी हळदीचं काम पण आलंय.
उत्कर्ष मित्र मंडळ.
उत्कर्ष मित्रमंडळ, उत्कर्ष युवक मित्रमंडळ असं नाव आहे.
हा ते ते तेच उत्कर्ष मंडळ.
तर ऑन the वे आपण आता पोहोचलोय कल्याणला. बाय the way आपल्याला चारला चारला पोहोचायचं होतं, पण आपल्याला तीन साडेतीन इथेच वाजले.
रामबागेत आहे आम्ही आता पोहोचलो आम्ही बिर्ला कॉलेजला ना, आता चाललो आता रामबागेतून आम्ही, तुम्ही बघू शकताय.
बिर्ला कॉलेज अनिल इंजिनियर वर्क्स मध्ये हा काम करतो पोरगा. चक्र म्हणतो चक्र.
चक्रवर्ती.
तर बघूया चला आपल्याला कसा काय विषय, रस्ता किती क्लीन भेटतो. तो मित्रांनो आपण सेटअप प्रोग्रामिंग एल ई डीची, एल ई डी शार्पेची प्रोग्राम, साऊंड चेकच्या आधी एल ई डी शार्पेची प्रोग्रामिंग मारून घेऊया आपण. काय विषय, आता विषय बोलतात, करा कॉपी लावायची ना दादा.
स्मोक लावायची का नाही दादा? स्मोक हा
बघा कसा विषय, आता करतील कॉपी.
पुढूनशी दाखव ना दादा, पुढूनशी करा, कॉपी करा.
लावा पण आमच्यासारखी डिझाईन नका वापरू. काय
हा प्रेशन मेन नाही.
कसा विषय बघ,
हा जास्त करते जेव्हाच लागतंय.
नात करते काय.
चालू ठेवा.
अरे नित्या काय मग पब्लिक साऊंड चेक घेतला आपण, सेटअप वगैरे लावून झालं, फ्रेश व्हायचं आपल्याला सध्या. सोमवार म्हणून आता उपवास सोडून घेऊया. पोरांना पण नाश्ता आणलाय सगळ्यांना, तर जरा काहीतरी मस्त खाऊन घेऊया पद्धतशीर. शोवरचा विषय मस्त खाऊन घेऊया. खाऊन मग नंतर परत चेंज वगैरे करू कपडे, मस्त कपडे आणले धुवायला, चेंज वगैरे करू, मग शो करू चालू. आता वाजले सात, येणार थोडी मजा फुल धमाल. तर घेतो नाश्ता करून पटापट. चला सेटअप चालू केला, आता सगळे बसले टाइमपास करत. आल्या हा आयटम बरोबर बोलत असतो, याला काम काय नाही.
ऋतू या. हाय पन्नू.
झालं आपलं पॅकअप मित्रांनो, वाइंडअप झाला सेटअप, लाईट्स वगैरे का. तर जाऊन टेम्पो घेऊन येतो, लोडिंग करून निघूया. वाजलेत बारा, घरी पोचायला वाजतील एक दीड, एक दीड दोन, एक दीड दोन, एक दीड दोन वाजेपर्यंत पोचू फटाफट. सय्यद आपल्या मुलुंडची मुलुंडची गँग आहे आपली सगळी. हाय मग मित्रांनो, सगळं पॅकअप करून शोरूम मुलुंडवरून निघून आम्ही आता आलो एरियामध्ये आणि आता नित्याला वगैरे सोडलं आहे आणि आता आम्ही थांबलो पन्नूला सोडायला घरी आलो आहे आम्ही आता एरियामध्ये थांबलो दोघं जण आम्ही. आणि मित्रांनो आता घरी जाऊ, झोपूया, परत सकाळी उठायचं, यशविकाला सोडायला, तोच आपला रुटीन सकाळचा. तर चला मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये परत एकदा. तर माझे व्हिडिओ कसे वाटतात तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करा आणि विसरू नका. आणि तुमच्या मित्रांना जेवढा होईल तेवढं शेअर करा. प्लीज फॉलो, आपल्या माणसाला सपोर्ट करा. तर bye, good night, sweet dream. चला बाय बाय.